जय भीम मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं बहुजन डायरी दिनविशेषमध्ये. मी BAnand. आज पाच एप्रिल आणि आज आपण बोलणार आहोत एका महान सम्राटाबद्दल ज्याने इतिहासाला कलाटणी दिली. होय, चक्रवर्ती सम्राट अशोक यांची आज Jayanti Jayanti आज साजरी केली जाते. पण ही त्यांची Jayanti कितवी आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी Jayanti वेगवेगळ्या तारखेला कशी साजरी होते, चला आपण हे समजून घेऊ घेऊया आणि त्याच्या मागचं थोडंसं गणित पण समजून घेऊया. तर सम्राट अशोक यांचा जन्म झाला इसवी सन पूर्व तीनशे चारमध्ये पाटलीपुत्र येथे, म्हणजेच आजचं बिहार राज्यातील पटना. ते मौर्य साम्राज्याचे शक्तिशाली सम्राट होते, पण कलिंग युद्धानंतर त्यांनी हिंसेला सोडून दिलं आणि बौद्ध धम्माचा स्वीकार केला. त्यांचे अशोकस्तंभ आणि शिलालेख आजही आपल्याला त्यांच्या महानतेची आठवण करून देतात. आता एक मजेचा भाग जो आहे, त्यांची Jayanti कितवी आहे, तर आज आहे पाच एप्रिल दोन हजार पंचवीस. तर सम्राट अशोकांचा जन्म जर इसवी सन पूर्व तीनशे चारमध्ये झाला असं समजलं, पकडलं आपण, तर आपण करूयात की ती इसवी सन पूर्व तीनशे चार पासून इसवी सन एक पर्यंतचे वर्षे मोजू, ते झाले तीनशे चार वर्ष. मग इसवी सन एक पासून दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे दोन हजार चोवीसपर्यंत, कारण दोन हजार पंचवीस अजून संपलेलं नाही. तर आपण त्यांची बेरीज करू, तीनशे चार प्लस दोन हजार चोवीस म्हणजे दोन हजार तीनशे अठ्ठावीस. पण थांबा, दोन हजार पंचवीसमधली ही Jayanti आहे म्हणजे आज त्यांचा जन्मदिवस पूर्ण झाला, तर दोन हजार तीनशे अठ्ठावीस प्लस एक म्हणजे दोन हजार तीनशे एकोणतीस. ही आहे सम्राट अशोकांची दोन हजार तीनशे एकोणतीसावी Jayanti. अगदी सोप्यात. आवडलं ना हे गणित मित्रांनो? पण थांबा, ही Jayanti सगळीकडे एकाच दिवशी साजरी होत नाही. भारतात बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या तारखांना हा Jayanti उत्सव साजरा होतो. उदाहरणार्थ बिहारमध्ये जिथे सम्राट अशोकांचा जन्म झाला तिथे सोळा एप्रिलला हा उत्सव सुरू होतो किंवा साजरा केला जातो. काही ठिकाणी चैत्र शुक्ल अष्टमीला म्हणजेच आजच्या दिवशी Jayanti साजरी होते. तर काही बौद्ध समुदाय त्यांच्या बौद्ध धर्म स्वीकारण्याच्या स्मरणार्थ वेगवेगळ्या तारखेला हा सोहळा साजरा करतात. म्हणजेच एक Jayanti पण अनेक रंग, अनेक ठिकाणं. एक मजेदार गोष्ट तुम्हाला सांगतो. सम्राट अशोकांनी कलिंग युद्धानंतर इतके शिलालेख लिहिले की त्यांना प्राचीन काळातला सोशल मीडियाचा बादशाह, <laughs> खरंच सोशल मीडियाचा बादशाह आपण त्यांना म्हणू शकतो. आज त्यांची Jayanti बिहार, महाराष्ट्र, ओडिशा अशा ठिकाणी आणि सर्व भारतभर ढोल ताशे वाजवून, मिरवणुका काढून आणि बौद्ध धर्माच्या कार्यक्रमांनी साजरी होते. आणि जन्मतारखेबद्दल जर थोडेसे पुरावे समजून घ्यायचे असेल तर जसं त्यांचा जन्म इसवी सन पूर्व तीनशे चारमध्ये झाला असं म्हटलं, निश्चित तारीख नाही, परंतु हे बौद्ध ग्रंथातून सिद्ध होतं, जिथे त्यांचा उल्लेख बिंदुसाराचा मुलगा म्हणून केला जातो. म्हणून आपलं हे जे गणित आहे त्यांची दोन हजार तीनशे एकोणतीसावी Jayanti आहे हे सिद्ध होतं. तसेच त्यांच्या धम्मलिपी हा जो शिलालेख आहे त्यामध्ये त्यांनी सांगितले की त्यांनी एक लाखाहून अधिक लोकांचे प्राण गमावताना पाहिले आहेत आणि त्यानंतर त्यांनी शांतीचा मार्ग स्वीकारला. आजही त्यांचं अशोक चक्र आपल्या राष्ट्रध्वजात आहे. हे त्यांच्या शांततेचं आणि एकतेचं प्रतीक आहे. तर मित्रांनो, ही होती Samrat Ashoka यांच्या दोन हजार तीनशे एकोणतीसाव्या जयंतीची छोटीशी कहाणी. त्यांची शिकवण आपल्या आयुष्यात उतरवा, शांतता आणि प्रेम पसरवा. तुम्हाला कशी वाटली ही माहिती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत सर्वांना जय भीम, जय अशोका, टेक केअर.